shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. बालिकाश्रम रोड बोरुडेमळा येथील संत श्री सावता माळी मित्र मंडळाच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी उपमहापौर अनिल बोरुडे यांच्यासह परिसरातील नागरिक मित्र मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. नगर पाथर्डी रोडवर भिंगार परिसरात दुचाकीची धडक बसून झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाला आहे. हा अपघात बुधवारी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास झाला. रामदास सटप्पा चव्हाणके असे अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव असून याबाबत भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तुझी कंपनी आम्हाला दे म्हणत कर्मचाऱ्यांस लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना बुधवारी 3 वाजेच्या सुमारास सेफ एक्सप्रेस कंपनीत घडली. संतोष रामधनी निसाद असे मारहाण झालेल्या कर्मचाऱ्याचे नाव आहे. या प्रकरणी संकेत वारळे याच्या विरोधात MIDC police ठाण्यात मारहाणीचा गुन्हा दाखल झाला आहे. शहरात निघालेल्या रामनवमीच्या मिरवणुकीदरम्यान माळीवाडा वेस येथे काही समाजकंटकांनी मुस्लिम धर्माच्या श्रद्धास्थानाबाबत आक्षेपार्ह फलक झळकवल्याने धार्मिक भावना दुखावल्याची फिर्याद अल्तमश सलीम जरीवाला यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. MIDC परिसरातील एका कंपनीजवळ एका पॅगो रिक्षा चालकावर तिघांनी मिळून अचानक हल्ला करून त्याच्याकडील 5000 रुपयांची रोख रक्कम हिसकावून नेल्याची घटना गुरुवारी भर दुपारी घडली आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.